आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune Gultekdi market यार्डातील कांदा बाजार भाव. मे बाळासाहेब सखाराम मेमाने, गाळा क्रमांक 608 यांच्या आडतीवरील 25 फेब्रुवारी 2024 रोजीचे. पाहूयात पुणे APMC Gultekdi market यार्डातील कांदा बाजार भाव. एक्स्ट्रा सुपर गोळे कांदे निवडक 220 रुपयापर्यंत विकली गेली, तर गोळे कांदे 210 ते 215 रुपये प्रति 10 किलो बाजारभाव होता. मोक्कल साईज 190 ते 205 रुपये, मीडियम साईज 160 ते 185 रुपये, गोल्टा गोल्टी 60 ते 130 रुपये, चिंगळी 40 रुपयापर्यंत बाजारभाव पुणे APMCमध्ये पाहायला मिळाला. बटाटा नवीन महाराष्ट्रामधील 140 ते 180 रुपये, तर इंदोरमधील बटाटे 180 ते 220 रुपयापर्यंत इंदोरमधले बटाटे विकले गेले. भुईमुग शेंगा 3 दाणी 600 ते 700 रुपये, 2 दाणी 500 रुपयापर्यंत विकले गेले. हे होते पुणे APMC Gultekdi market yard मे बाळासाहेब सखाराम मेमाने, गाळा क्रमांक 608 यांच्या आडतीवरील कांद्याचे बाजारभाव. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.